काय नाही दिलं तुला? हं? काय टमाटा खात होती ना तू? मग खाल्लं का? कुठं खाल्लं? हां, खाल्लं. मम्मीने घेऊन घेतलं का? अजून पाहिजे टमाटा? अजून पाहिजे तुला? सर्दी झाली ना? मग मग नाही खायचं ना? नाही खायचं ना? हां, सर्दी झाली, नाही खायचं बेटा. हां, सर्दी झाली ना? हां, शेमडा कसा निघतो तुझा? हं? सर्दी झाली ना? हां, मग नाही खायचं बेटा, बू असतं ते. हां, बहुत असतं. हां, टमाटर नाही खायचं बेटा, नाही खायचं, नाही खायचं. हां हां, नाही खायचं. हां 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 हां, टमाटा नाही आहे ना? फिनिश केलं, खाऊन घेतलं पहिले. हां, मग आता नाही खायचं. हां, फिनिश केलं, आता खायचं नाही. हां हां, खोकला येतो ना? हां, मग नाही खायचं, सर्दी खोकला येतो, मग नाही खायचं ना बेटा? नाही खायचं. हां, हम्म. टमाटा नाही. एकदा तुझं नाव सांगून दे मला. हां, पूर्ण नाव सांग. Very good. मोठी झाली बाई एंजल, मोठी झाली. बघा, एंजल मोठी झाली. किती मोठी झाली? ओ बापरे, एवढी मोठी झाली. आ.